नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची, साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. सध्याच्या उष्ण आणि वळीव स्वरूपातल्या पावसाच्या वातावरणामध्ये साधारण 26 ते 28 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये गेरवा ह्या रोगाची टोमॅटो प्लॉटमध्ये सर्वात जास्त लागण होत असते. त्याचबरोबर 85%च्या पुढील हवेतील आर्द्रतेमध्ये ह्या गेरव्याची लागण होत असते. साधारण प्लॉट 30 ते 40 दिवसाच्या होईपर्यंत आपल्या प्लॉटमध्ये साधारण 3 ते 4% झाडांची लागण झालेली असते. ज्या ठिकाणी अवकाळी पाऊस असेल, अचानक हवेतील बदलामुळं ज्यावेळेस वातावरणातली उष्णता आणि त्या उष्णतेनंतर जर अचानक पाऊस झाला, त्या वातावरणामधील त्या टेम्परेचरमध्ये चेंजेस होतो, बदल होतो आणि अचानक आर्द्रता वाढली जाते. त्या अचानक निर्माण होणाऱ्या घातक वातावरणामध्ये त्या टेम्परेचरला सर्वात जास्त या गेरवा रोगाची लागण होत असते. त्याचबरोबर मुख्य अन्नद्रव्य असेल, मायक्रोन्यूट्रन म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य असेल, यांची जर पूर्तता लागवडीपासून तर बांधणीपर्यंत जर प्लॉटांना जर व्यवस्थित नसेल तर या अचानक होणाऱ्या वातावरणाच्या बदलामुळे गेरवा रोगाला जास्त बळी पडते. कारण झाडातील रोगप्रतिकारशक्ती नसल्यामुळं, जी पुरेपूर नसल्यामुळं रोगाला लवकर बळी पडतं. आणि ह्या टेम्परेचरला अचानक होणाऱ्या बदलामुळं, अर्थात उष्ण वातावरण, त्याच्यानंतर अवकाळी पाऊस अचानक झाल्यामुळं अचानक वाढलेली आर्द्रता, हा सर्वात मोठा बदल ह्या प्लॉटांवरती होतो. त्याच्यामुळे ह्या वातावरणाचं पाठबळ ह्या रोगाला मिळतं. आणि त्याच्यामध्ये आपली सर्वात जास्त चुकी असते की न्यूट्रिशन बॅलन्सिंग, म्हणजे थोडक्यात जर विकनेस जर प्लॉट असेल तर सर्वात जास्त गेरवा ह्या रोगाला टोमॅटो प्लॉट लवकर बळी पडत असतो. पावसाळी वातावरणामध्ये ह्या गेरव्या रोगाचा प्रादुर्भाव सर्वात जास्त असतो. जिथं हवा खेळती नसणे, अर्थात सरीचं अंतर कमी असणं, दाट लागवड असेल त्या ठिकाणी सर्वात जास्त या रोगाला निमंत्रण असतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा गेरवा रोग हिवाळ्यामध्ये अल्पशा प्रमाणात असतो. तो असला तरी जाणवत नाही, कारण तो खूप त्रासदायक आपल्याला ठरू शकत नाही त्या वातावरणामध्ये. त्याकरिता जुलै ते ऑगस्टमधील जी लागवड असते ती लागवड करताना सरीतलं अंतर जास्त असावं आणि झाडातलं अंतर जास्त असावं, जेणेकरून हवा खेळती राहील. या हिशोबाने जर प्लॉटची जर अवस्था असेल तर 100% आपल्याला याच्यावरती बऱ्यापैकी अटकाव व्हायला मदत होते. आता त्याच्यामध्ये हा गेरवा रोग नेमकं जीवाणूजन्य आहे की बुरशीजन्य आहे की व्हायरस स्वरूपातला आहे, हाच प्रकार शेतकऱ्यांना आजपर्यंत कळाला नाही. त्याच्यामुळे भीतीपोटी महागड्या औषधांचा खर्च करून तिथे प्लॉट आणखी आपण खराब करत असतो, प्लस त्याच्यामध्ये आणखी आपल्या खर्चात पण वाढ करत असतो. तरी पण गेरव्या रोगाला नियंत्रण मिळत नाही. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. त्याकरिता आपल्या प्लॉटांची अवस्था चांगली असणं, व्यवस्थित असणं खूप गरजेचे आहे. हा गेरवा रोग बुरशीजन्य प्रकारातला आहे. त्याकरिता आपल्याला टोमॅटो प्लॉटवरती खत असेल, कीटरोग व्यवस्थापन असेल, हे प्लॅनिंग शेड्यूलनुसार जर आपण याचा पुरेपूर जर वापर केला तर आपल्या अनावश्यक खर्चामध्ये बचत होईल. त्याच्यानंतर आपला प्लॉट दर्जेदार आणि चांगल्या प्रकारे टिकाऊ तयार राहील, याची शाश्वती फक्त प्लॅनिंग शेड्यूलमध्येच होऊ शकते. यात आता प्लॅनिंग शेड्यूल म्हणजे काय हे आपण पहिले समजून घेऊ. त्याच्यामध्ये गेरवा रोग येण्या अगोदर आणि आल्यानंतरची काय उपाययोजना करायला पाहिजेत या संदर्भातली आपण थोडी माहिती बघू. या प्लॅनिंग शेड्यूलमध्ये जे कॉम्बिनेशन दिलेलं आहे, हे अतिशय काळजीपूर्वक जर वापर केला, याचा टायमिंगनुसार जर केला तर चांगल्या प्रकारे आपल्याला गेरवा या रोगासाठी आपल्याला अटकाव होण्यासाठी मदत होणार आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ चांगल्या प्रकारे समजून घ्या, त्याच्यानंतर आपल्या प्लॉटांवरती अप्लाय करा. नाहीतर पुरेपूर समजून न घेतल्यामुळे आपल्या प्लॉटां नुकसानीमध्ये पण जाऊ शकतात. याची सर्व शेतकऱ्यांना काळजी घेणं खूप गरजेचे आहे. तर आपण आता पहिली फवारणी बघू. कॉपर 400 ग्रॅम, बाविस्टीन 250 ग्रॅम 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल अशी फवारणी घ्या. ही फवारणी साधारण तुमची लागवडीनंतर 15 दिवसापासून तर फुलकळी लागेपर्यंत किमान 4 ते 5 या फवारण्या झाल्या पाहिजेत. याची सर्वात महत्त्वाची काळजी शेतकऱ्यांना घेतली गेली पाहिजे. त्याच्यानंतरचा दुसरा स्प्रे अँट्राकॉल 400 ग्रॅम, इम्प्रेशन 100 ग्रॅम. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घ्यायचं आपल्याला 04247 500 ग्रॅम हे 200 लिटर पाण्याला घेऊन याची कव्हरेज मिळेल ह्या पद्धतीनं स्प्रे करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरचा तिसरा स्प्रे बॅसिलस आणि M45, bacillus 1 litre, M45 400 gram 200 litre पाण्याला घेऊन कव्हरेज मिळेल या पद्धतीनं हा तिसरा स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यानंतरचा चौथा स्प्रे सर्वात महत्त्वाचा, त्या स्प्रेमध्ये आपल्याला घ्यायचं आहे citric acid 30 gram, manganese sulphate 200 gram, zinc sulphate 200 gram, magnesium sulphate 500 gram आणि अमिनो ॲसिड 200 ग्रॅम हे 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे आपल्याला कव्हरेज मिळेल अशीच फवारणी घ्या. ही फवारणी घेत असताना फक्त उन्हाचे घेऊ नका, एक तर सकाळीच लवकर घ्या किंवा सायंकाळी, कदाचित दिवसभर जर ऊन नसलं त्यावेळेस ही फवारणी घेणं खूप फायदेशीर राहणार. आता तुम्हाला दिलेल्या या 4 फवारण्या ह्या 10 दिवसाच्या अंतरानं आपल्या टोमॅटो प्लॉटवरती कव्हरेज मिळेल ह्या पद्धतीनं घेणं खूप फायदेशीर राहणार आणि त्याचे आउटपुट आपल्याला चांगले मिळणार आहेत. त्याच्यामुळं फवारणी घेताना खूप काळजीपूर्वक करा, विचारपूर्वक करा. आता ह्या कॉम्बिनेशनमध्ये कोणत्याही प्रकारे तुमच्या मनानं मिक्सिंग करू नका, ही सर्वात महत्त्वाची जबाबदारी शेतकऱ्यांची. नाही तर बरेच शेतकरी नाही याच्यामध्ये दुसरं काहीतरी घाला, कीटकनाशक घाला, अजून एखादं दुसरं बुरशीनाशक घाला, फवारणी स्ट्रॉंग होईल, त्याचा फायदा अजून होईल. ही सर्वात महत्त्वाची चुकी शेतकऱ्यांनी करू नये. त्यानंतर टोमॅटो प्लॉटमध्ये जर गॅरवेचा प्रादुर्भाव झाला असेल त्याच्याकरिता आपल्याला कोणत्या फवारण्या घेतल्या गेल्या पाहिजेत ते पण आपण बघू. त्याच्यामध्ये पहिली फवारणी आहे तुमचं कवच 250 ग्रॅम आणि बॅसिलस 1 लिटर 200 लिटर पाण्याला घेऊन चांगलं चिंब ओलं करा, कव्हरेज मिळेल अशा पद्धतीनं फवारणी करा. चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल हे सातत्यानं सांगण्याचं कारण जे असं आहे की सर्वात जास्त तुमचा कंट्रोलिंग हा फक्त कव्हरेजवर अवलंबून आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं बुरशीनाशक किंवा कीटकनाशक मारा, कव्हरेज जर चांगलं भेटलं तर तुम्हाला कोणत्याही रोगाला लवकरात लवकर अटकाव घालता येईल. हा सर्वात महत्त्वाची बाब तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतरची दुसरी फवारणी अँट्राकॉल 400 ग्रॅम, नेटिव्ह 100 ग्रॅम, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सिलिकॉन आपल्याला टाकायचे 500 ग्रॅम हे 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे फवारणी करा, याचा पण चांगला फायदा होणार आहे. त्यानंतरची तिसरी फवारणी इक्वेशन प्रो 200 मिली आणि कोसाईड 2000 हे 200 ग्रॅम 200 लिटर पाण्याला घेऊन कव्हरेज मिळेल या पद्धतीनं फवारणी घेणं फायदेशीर राहील. या सर्व फवारण्या घेत असताना पानाच्या खालच्या बाजूने कसं कव्हरेज मिळेल याची सर्वात जास्त जबाबदारी शेतकऱ्यांची किंवा फवारणी जो करतो त्याची असणार आहे. कारण या गेरव्या रोगाची लागण ही पानाच्या खालच्या बाजूनं लागण होत असते. परिणामी तिथं कव्हरेज न मिळाल्यामुळं तिथं आपल्याला त्या रोगावरती नियंत्रण करायला सर्वात जास्त अवघड जातं. तुम्ही किती महागडं औषध मारा, किती प्लॅनिंग शेड्यूल जरी वापरलं तर लवकर आपल्याला या गेरव्या रोगाचं नियंत्रण मिळत नाही. हा मुद्दा शेतकऱ्यांनी लक्षात घेणं फायदेशीर राहील. त्यानंतर आपल्याला खतांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं आपल्याला नियंत्रण किंवा झाडातील रोग प्रतिकारशक्ती वाढवता येईल त्या संदर्भातले आपण छोटेसे मुद्दे बघू. आता टोमॅटो पिकामधील सर्वात जास्त रोग प्रतिकारशक्ती झाडातील वाढवणारं पहिलं न्यूट्रिशन म्हणजे मँगेनीज. याचा जर वापर पहिल्यापासून जर अवस्थेनुसार आपल्या प्लॉटच्या स्टेजनुसार जर योग्य प्रमाणात जर केला तर आपल्या प्लॉटांना मँगेनीज सर्वात जास्त फायदा करून देणारं हे न्यूट्रिशन आहे. त्याच्यामुळे त्याचं बॅलन्सिंग सांभाळणं खूप गरजेचं आहे. त्याचा अतिरेक वापर जरी झाला तरी ते घातक आहे. त्याच्यामुळं त्याची अवस्था किंवा गरज बघून आपल्या न्यूट्रिशनचं बॅलन्स सांभाळणं खूप गरजेचं आहे. आता बरेच शेतकरी म्हणतील याची लक्षणं ओळखायची कसं, याची डिफिशियन्सी ओळखायची कशी, त्याकरिता उत्तम आणि साधा सोपा पर्याय, लागवडीनंतर 20व्या दिवशी एकरी 1 किलो मँगेनीज सल्फेट किंवा चिलेटेड मँगेनीज जर आपण ड्रीपमधून दिलं, चांगल्या प्रकारे आपल्याला याचा बेनिफिट बघायला मिळणार आहे. न्यूट्रिशन कमतरता किंवा डिफिशियन्सी या संदर्भातला व्हिडिओ आपण नेक्स्ट टाइम बनवणार आहोत. त्या संदर्भात तुम्हाला हे सर्व न्यूट्रिशनची माहिती वेगवेगळ्या एक एक करून आपल्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून आणणार आहोत. आता हे मँगेनीज काम कसं करतं की ज्यावेळेस खताच्या माध्यमातून किंवा फवारणीच्या माध्यमातून जर आपण टोमॅटो प्लॉटवरती दिलं तर टोमॅटो प्लॉटांच्या पानामध्ये ॲपोप्लास्टमध्ये पॅरॉक्साईडचे प्रमाण वाढवते. परिणामी इथं ह्या रोगाला अटकाव होण्यासाठी तो सर्वात जास्त मदत करत असतो. तिथं रोग प्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम हा मँगेनीज या टोमॅटो प्लॉटांवरती करत असतो. त्याच्यानंतर आपल्याला मित्रबुरशी म्हणजे बॅक्टेरिया स्वरूपामध्ये आपल्याला कोणत्या पद्धतीने नियंत्रण करता येईल त्याच्यासाठी साधारण पहिली बांधणी झाल्यानंतर बॅसिलस 1 लिटर आणि सुडोमोनस 1 लिटर एकरी हे ड्रिपनं जर दिलं तर याचा आपला प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये चांगलं काम करतं. त्याच्यानंतर याचं दुसरं ॲप्लिकेशन आपल्याला करायचं आहे. टोमॅटोचा पहिला तोडा होण्या अगोदर 10 दिवस आधी आपल्याला साधारण बॅसिलस 2 लिटर आणि सुडोमोनस 2 लिटर हे एकरी ड्रिपनं आपल्याला सोडायचं आहे, जेणेकरून पुढे वातावरणामध्ये अचानक जरी बदल झाला तर चांगल्या प्रकारे आपल्याला याचं नियंत्रण मिळायला सोपं जाणार आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही जर या प्लॅनिंग शेड्यूलचा जर पुरेपूर चांगल्या प्रकारे वापर केला तर गेरवा रोगाला आपल्याला अटकाव घालण्यासाठी अगदी सोपं जाणार आहे. त्याच्यासाठी आपल्या प्लॉटची अवस्था असेल त्यानुसार न्यूट्रिशन देणं, त्याच्यानंतर फवारणीची अवस्था, जर तुम्ही जर न्यूट्रिशन बॅलन्सिंग चांगला ठेवला असेल तर रोगप्रतिकारशक्ती झाडामध्ये चांगली राहील. त्याच्यामुळे तुम्ही फवारणीच्या माध्यमातून कोणतेही बुरशीनाशक दिलं तरी कंट्रोलिंग पटकन होणार आहे. त्याच्याकरिता अजून एक दुसरी गोष्ट, फवारणी करताना सरीच्या दोन्ही बाजूने मारत चला, ही एक बाजू मारा, ती एक बाजू मारा, जेणेकरून फवारणीमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळेल. आणि गणाचं डायरेक्शन म्हणजे तुम्ही जो फवारणी गण जातो त्याचं डायरेक्शन असं असल्यामुळं हे पानाच्या वरच्या बाजूला पडलं जातं, खालच्या बाजूने आपल्याला कव्हरेज मिळायला बरीचशी अडचण येते.
ठीक आहे, कसंही गण धरला तर 100% इकडनं आपल्याला कव्हरेज मिळतं असं नाही, पण जर डायरेक्शन जर चेंज केलं गणाचं तर साधारण आपल्याला 30-40% या बाजूनी आणि बाकीचं 30-40% दुसऱ्या बाजूने जेव्हा फवारणी करू त्यावेळेस आपल्याला चांगल्या प्रकारे कव्हरेज मिळतं. तळाच्या पानानं जर गेरवाची लागण झाली असेल ते तळाचे पानं जितके पेपरला टेकलेले आहेत तेवढे काढून घ्या, जेणेकरून त्याची वाढ पुन्हा होणार नाही. ही काळजी सर्वात महत्त्वाची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या शंका विचारत चला, त्या शंकेचं निरसन आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. धन्यवाद.